नाही, दहा पंधरा मिनिटं थोडीशी वाट पाहावी लागेल. नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. दर्शनाला जाऊ नका तर दहा पंधरा मिनिटं थांबा. नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, नमः.
बाळूमामांचे गुरु संत मुळे मामा आणि अखिल कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा रुक्मिणी माता या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेली आहे. भव्य दिव्य स्वरूपाचं असणारं मंदिर या पंचक्रोशीतील सर्व भाविकांना उभारलेलं आहे. आणि या निमित्तानं आज बरेच मान्यवर, माजी आमदार बाळासाहेब काका आजबे, त्याच ठिकाणी सुडके महाराज, आमटे महाराज, बोडखे महाराज, अण्णासाहेब चौधरी, माजी सभापती उद्धव बापू, रमजानभाई तांबोळी सभापती, आणि आता ज्यांनी आश्वासन दिलं शंकरराव भाजपाचे जिल्हाध्यक्ष, त्यांनी आश्वासन दिलं की मुख्यमंत्र्याच्या वतीनं, पंकजाताईच्या वतीनं याच ठिकाणी सभामंडप बांधून देऊ. त्यांना मी धन्यवाद देतो. आता मी तर काही तसे आश्वासन देऊ शकत नाही, मी एवढंच म्हणेल की त्यांनी बांधलेल्या मंडपात मी कीर्तन करणार, एवढंच आपल्या हातात आहे. आणि या पंचक्रोशीतील भाविकांना फार मोठं योगदान दिलेलं आहे, फार मोठं मंदिर बांधलेलं आहे. आणि शंकरराव म्हणतात त्याप्रमाणे नक्कीच या ठिकाणी सभा सभा मंडप होईल. आणि मी असं ऐकलं की दिवाळी झाल्यानंतर या ठिकाणचा सप्ताह होणार आहे. आताचा सप्ताह होता, पत्रिका छापलेल्या होत्या, तारखा टाकलेल्या होत्या, संध्याकाळपर्यंत मी निघालो तरी मला माहित नव्हतं कॅन्सल झालं. हे यांना फोन केला, म्हणलं किती वाजता कीर्तन आहे, ते म्हणले सप्ताहच कॅन्सल आहे. तुम्हाला सांगितलं नाही का? म्हणलं मला काही कोणी सांगितलं नाही, आता पुढच्या सप्त्यात सांगा.
आणि सगळ्याला कोटी कोटी, जास्तचा वेळ घेत नाही, सगळ्याला कोटी कोटी धन्यवाद देतो. ज्यांनी योगदान दिलं त्यांनाही देतो, जे देणार आहेत त्यांनाही देतो, जे देणार नाहीत त्यांना सुद्धा असणार धन्यवाद देतो. अशीच या असलेल्या मंदिराची.
बाळूमामा यांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. निश्चितपणे संत बाळूमामांचं नाव प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे आणि निश्चितपणे संत बाळूमामा हे प्रत्येक शेतकऱ्याला एक वरदान ठरलेले आहे. जो माणूस बाळूमामांची मेंढी आपल्या वावरामध्ये बसून देतो त्याचं आयुष्याचं कल्याण होतं. हा आशीर्वाद बाळूदेव मामांनी दिलेला आहे. निश्चितपणे टाकळी या गावामध्ये अतिशय सुंदर मंदिर या ठिकाणी आज या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि निश्चितपणे संत ज्यावेळेस आपल्या गावाजवळ त्यांची मूर्ती बसवली जाते त्यावेळेस माणसाच्या आचार आणि विचारामध्ये बदल होतो आणि निश्चितपणे बाळूमामांच्या आशीर्वादाने आपल्याला सर्वांना एक चांगली बुद्धी आणि वागणुकीची पद्धत बाळूमामामुळे या परिसरामध्ये निर्माण होणार आहे. अनेक भाविक भक्त सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
च्या मूर्तीच्या स्थापनेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. अतिशय सुंदर असं मंदिर या पंचक्रोशीतील सर्व मंडळींनी या ठिकाणी उभं केलंय. मी या निमित्तानं जमलेल्या सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.